नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. अकोला पाचशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. कराड पाचशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास ते एक हजार तीनशे, सरासरी सातशे पंचवीस रुपये. सांगली पाचशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. लासलगाव विंचूर पाचशे ते एक हजार सहाशे बावन्न, सरासरी एक हजार तीनशे रुपये. लासलगाव सहाशे ते एक हजार नऊशे वीस, सरासरी एक हजार तीनशे रुपये. लासलगाव निफाड सहाशे ते एक हजार पाचशे वीस, सरासरी एक हजार तीनशे रुपये. कळवण चारशे ते एक हजार नऊशे तीस, सरासरी एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड चारशे ते एक हजार सातशे एक्केचाळीस, सरासरी एक हजार एकशे दहा रुपये. पिंपळगाव बसवंत सहाशे पन्नास ते दोन हजार दोनशे एक्कावन्न, सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये. नागपूर एक हजार ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.